नमस्कार. गोपाळ आणि श्रीकलेचं लग्न झाल्यामुळे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले आता कसलीही काळजी करायची गरज नाही, कारण तुला तर माहिती आहे ना शकुंतले, आता काही झालं तरी आपल्या गोपाळचं लग्न झालंय, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तसंही श्रीकला आता आपल्या गोपाळची चांगल्या प्रकारे काळजी घेईल. त्यावेळेला लगेच शकुंतला बोलते, हो ना, अगदी छान प्रकारे काळजी घेईल. तेव्हा लगेच तिथून इंदू जात असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज इंदूला हाक मारत म्हणतात, इंदू बाळा इकडे ये. त्यावेळेला इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज, आता मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही.
खरंच.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू मला समजतंय, मला कळतंय बाळा तुला त्रास होतोय, पण प्लीज बाळा समजून घे, असं नको ना वागूस. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मला कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाही, पण मी एकच सांगेन, तुम्ही ज्या ज्या मुलीला या घरची सून म्हणून आणलंयत ना, ती मुलगी म्हणजे या घरची लक्ष्मी नाही तर या घरचं वादळ आहे, आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं त्याचा विचार करा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू बाळा काय चाललंय तुझं, तू असं का वागतेस? इंदू बाळा प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस, कारण तुझ्या अशा गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का, आपला श्रीकलेवरती विश्वास नाही असं वाटतंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुमचा आहे ना, पण माझा नाही, माझा श्रीकलेवरती अजिबात विश्वास नाही. आणि तसंही व्यंकू महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी श्रीकलाच्या कोणत्याच गोष्टींमध्ये लुडबुड करणार नाही, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा असा का विचार करतेस, माझ्या मनात असं काहीच नाही, तुझ्याबद्दल कोणती अडी नाही आहे माझ्या मनात. तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना. तर इकडे सकाळी सकाळी श्रीकला व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंच्या नुसती पाठीपाठी करत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं आम्हाला माहिती आहे तुला आमची काळजी वाटते, पण बाळा स्वतःसुद्धा स्वतःकडे लक्ष दे. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू आल्यानंतर श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई बसा, मी तुम्हाला नाश्ता देते. तेव्हा इंदू बोलते, नाही नाही नको नको, मी नाश्ता करेन नंतर, तसंही मला सगळ्यांचा झाल्यानंतर करायची सवय आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज एवढं तरी मी माझ्या मनाने करू शकते ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तू फक्त तुझं बघ, तिचं आहे ना ते ती बघेल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
त्याच वेळेला लगेच अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू अगं असं का वागतीयस तू? तेव्हा इंदू बोलते, मी आलेच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला गोपाळला म्हणत असते, गोपाळ इंद्रायणीताईंचं वागणं जरा विचित्र नाही का वाटत? त्यांना माझा राग आलाय का? तेव्हा गोपाळ म्हणतो, नाही, तू इंद्रायणीचं वागणं एवढं मनावरती घेऊ नकोस, कारण तिचं जे वागणं आहे ते कायमस्वरूपी तसंच असतं. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळला मिठी मारते आणि स्वतःशीच बोलते, कसंही वागणं असू देत त्यांचं, तरीसुद्धा तिला मी फरफटत घराबाहेर काढणारच. आता तर माझं तेच ध्येय आहे. तर इकडे मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू कुठेतरी काहीतरी पाणी मुरते. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई नक्की तुमचं काय म्हणणं आहे? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, ती श्रीकला आहे ना, ती खूप चालाक आहे, तिच्यावरती तसं म्हणायला गेलं तर माझासुद्धा विश्वास नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, मग काय वाटतं, सगळी माहिती काढू का तिची? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो काढा ना माहिती, आणि तुम्ही जर का माहिती काढलीत ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही सांगितलं म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही सासूबाई, मी सगळी माहिती काढतो. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडची खबर तिकडे आणि तिकडची खबर इकडे लागता कामा नये, श्रीकला खूपच चालाक आहे हा. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही नका हो काळजी करू, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, लवकरात लवकर तिची माहिती काढा. इकडे श्रीकलेचं लग्न झाल्यानंतर श्रीकला तिच्या वडिलांना म्हणजेच पोपटरावांना भेटायला त्या अडगळीच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि तिचा पाठलाग विंजे सरकार करत असतात. जेव्हा ती अडगळीच्या खोलीमध्ये शिरते तेव्हा विंजे सरकार बाहेरून वाकून बघत असतात आणि पोपटरावला बघून मात्र विंजे सरकारच्या पायाखालची जमीनच सरक. विंजे सरकार स्वतःशीच बोलतात, म्हणजे श्रीकला पोपटरावची मुलगी आहे, बाप रे, खूप मोठं षडयंत्र रचते ही, आता काय करावं? म्हणजे त्या इंद्रायणीताई खूपच अगदी बरोबर बोलत होत्या. मोठ्या बाईंच्या कानावरती लवकरात लवकर ही गोष्ट घातली पाहिजे, कारण हा पोपटराव परत आला हे त्यांना समजलंच पाहिजे.
तर इकडे श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आता बघा मी कशी त्या दिग्रजकरांची वाट लावते ती. नाही ना त्या दिग्रजकरांना तुमच्या पायावर आणलं तर नावाची श्रीकला नाही मी. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला हातात आलेली संधी जाता कामा नये. तेव्हा श्रीकला बोलते, काळजी करू नका बाबा, हातात आलेली संधी अजिबात मी जाऊ देणार नाही, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तेव्हा मात्र ते खूपच खुश असतात. तर इकडे विंजे सरकार धावत पळत वाड्यावर आलेले असतात आणि ते मोठ्या बाईंच्या रूममध्ये गेलेले असतात. विंजे सरकार लगेच मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी वहिनी तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू तुम्ही तुम्ही सांगितल्याशिवाय मला समजणार आहे का? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्हाला माहिती नाही केवढं मोठं षडयंत्र रचलं गेलंय आणि त्या षडयंत्रात आपण अडकलोय. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, कसलं षडयंत्र जावई बापू, जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई खूप मोठं षडयंत्र रचलं गेलंय आणि त्या षडयंत्रात आपण अडकलोच आहोत. अहो ती श्रीकला आपल्याशी खोटं बोलली, तुम्हाला माहिती तरी आहे का ती श्रीकला कोणाची मुलगी आहे ती? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सांगत होते व्यंकट भाऊजी, कोणता तरी एक म्हातारा आहे, खूपच गरीब आहे. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, नाही हो, सगळं तिने रचलेला डाव आहे. मोठ्या बाई तुम्हाला माहितीच नाही श्रीकला पोपटरावची मुलगी आहे, तो पोपटराव पुन्हा आलाय दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायला. त्यावेळेला मोठ्या बाईंची बोबडीच वळते. त्या म्हणतात, काय पोपट पोपटराव, अहो काय बोलताय तुम्ही, तो तर जेलमध्ये होता ना. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही विसरताय का, तो पोपटराव फशार झाला होता आणि तुम्ही मात्र असं बोलताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बाप रे एवढी मोठी चाल, आता काही आपलं खरं नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई एवढ्यावरतीच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूप मोठं वादळ आपल्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई चिडलेल्या असतात. त्या म्हणतात, केवढंही मोठं वादळ येऊ देत, पण ही ही आनंदी अंताजी दिग्रजकर ते वादळ या घरावरती येऊ देणारच नाही आणि त्यासाठी त्यासाठी ती नक्कीच तिची मदत घेईलच. तेव्हा मात्र इंद्रायणीला खूपच राग आलेला असतो. इंद्रायणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंद्रायणी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय मला ताणायचा नाही, हा विषय तर मला सावरायचाच नाहीये.
प्लीज लवकरात लवकर हा विषय थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच समाप्त झालंय. तेव्हा मात्र मोठ्या बाईंची खूपच रागराग झालेला असतो. त्या म्हणतात, काहीही झालं तरी मी श्रीकलाच्या तोंडूनच हे सत्य काढून घेईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई श्रीकलाला सर्वांसमोर सत्य बोलण्यासाठी नक्कीच तयार करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.